नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांची कर्तव्याची सूची याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी 3 डिसेंबर 2016 रोजी ग्रामसेवक यांची कर्तव्य सूची नवीन नियमाने तयार केली आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अधिनियम 1961 तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार ग्रामपंचायतीचे सचिव म्हणून ग्रामसेवक हे काम पाहतात. सदर पदावर कार्यरत असताना त्यांनी करावयाच्या कामाची सुधारित कर्तव्य सूची तयार केली आहे. या सूचीचे कार्यपालन करण्यास महाराष्ट्र शासनाने एक सुधारित परिपत्रक काढले आहे. ग्रामसेवकांमार्फत राबविण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजना राबवताना ग्रामसेवक अधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कर्तव्यसूची पाळावी. 1. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 व त्याखालील शासनाने वेळोवेळी तयार केलेल्या नियमानुसार व आदेशानुसार ग्रामपंचायतीचा सचिव या नात्याने ग्रामसेवकने काम करणे. 2. ग्रामपंचायतीकडील सर्व प्रकारचे अभिलेख जतन करणे व सरपंचांच्या मदतीने विकासाची कामे पार पाडणे. 3. नरेगा योजनेअंतर्गत ग्रामपंचायतचे अभिलेख वेळोवेळी आवश्यक त्या नोंदी घेऊन अद्ययावत ठेवावे. 4. पंचायतीने ठरवून दिल्यानंतर अधिनियम महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 7 नुसार ग्रामसभा, मासिक सभा बोलावणे, त्याची नोटीस काढून संबंधितांना देणे, सभेच्या कार्यवृत्तांत लिहिणे, सभेमध्ये झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी व पूर्तता करणे ही कामे ग्रामपंचायतच्या सहकार्याने करावीत. वर्षभरात किमान 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक राहील. 5. शासनाने व जिल्हा परिषदेने बसविलेले विविध कर वसूल करण्याबाबतचे आदेश सचिवाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कर व फी यांची वसुली करणे. 4 वर्षाने कराची आकारणी करून 25% वाढ सुचवणे. 6. ग्रामपंचायतकडील लेखापरीक्षणात केलेल्या आक्षेपाची पूर्तता करणे. लेखापरीक्षकांनी दर्शविलेल्या अनियमिततेचे व आक्षेपाची पुनरावृत्ती न होण्याबाबत दक्षता घेणे. 7. ग्रामपंचायत हद्दीतील जमिनी, रस्ते, इमारती, पडसर जागा, सार्वजनिक जागा यांच्या मोजमापाचे अभिलेख अद्ययावत ठेवणे. ग्रामदर्शक नकाशा ग्रामपंचायतमध्ये ठेवणे. 8. जन्ममृत्यू, उपजत मृत्यू, विवाह नोंदणी इत्यादीबाबत रजिस्ट्रेशन ॲक्टनुसार निबंधक म्हणून कर्तव्य पार पाडणे. 9. ग्रामपंचायत हद्दीतील पंचायत सदस्य यांच्या सहकार्याने सोसायट्या, दूध डेअरी, पतसंस्था, महिला मंडळे, तरुण मंडळे, बालवाडी, अंगणवाडी, प्राथमिक व माध्यमिक शाळा, स्वयंसेवी संस्था, बचत गट, आशा वर्कर यांच्याशी समन्वय साधून या सर्व संस्था लोकोपयोगी कार्यक्रम बनवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे. 10. ग्रामपंचायतच्या पातळीवर शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस ग्रामपंचायतमध्ये एकत्र आणून ग्रामपंचायतीच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने समन्वय साधून आवश्यक ती कार्यवाही करणे. 11. सरपंच, उपसरपंच यांना सभेच्या वेळी, आवश्यकता असेल तर इतर वेळी कायदाविषयक सल्ला देणे. आवश्यक असल्यास आपली मते नोंदवणे. 12. ग्रामपंचायत काही नियमाची व कायद्याची उल्लंघन करणारी कृती करीत असेल किंवा तसे करावयाचे ठरवले असल्यास त्याबाबतचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी यांना विहित मुदतीत सादर करणे. 13. ग्रामपंचायतीने वार्षिक प्रशासन अहवाल तयार करून पंचायत समितीस विहित मुदतीत सादर करणे. 14. निवडणुकीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना व आदेश यांचे काटेकोरपणे पालन करणे. 15. ग्रामपंचायतच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यावर नियंत्रण व त्यांच्याकडून वसुली करण्याची जबाबदारी पार पाडणे. त्याची आस्थापना विषयक बाबी, उदाहरणार्थ सेवा पुस्तके परिपूर्ण ठेवणे, रजेचा हिशोब ठेवणे, भविष्य निर्वाह निधी, बोनस इत्यादी शासनाच्या आदेशानुसार व नियमानुसार देणे. 16. सेवा हमी कायद्यानुसार दाखले विहित मुदतीत देणे. वरील बाबी ह्या ग्रामसेवक यांनी प्रशासन म्हणून पाळाव्यात.
ग्रामसेवक यांचे नियोजन. 1. ग्रामपंचायतीचे सरपंच व सभासद यांचे सहकार्य घेऊन गावाचा विकास करण्याच्या दृष्टीने विकासाच्या पंचवार्षिक आराखडा तयार करणे, पंचवार्षिक नियोजन करणे, रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने उद्योगधंद्यात वाढ करणे. पडीक जमीन लागवडीयोग्य करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे, रस्ते दुरुस्ती, डांबरीकरण, सांडपाण्याची गटारे, परिसर स्वच्छता, पशुधन विकास, वैरण विकास, बालकल्याण योजना, साक्षरता मोहीम या बाबतीत शासनाकडून प्राप्त झालेल्या मार्गदर्शक सूचना व आदेश यानुसार कार्य करणे. नरेगा व वित्त आयोग योजनेअंतर्गत ग्रामपंचायतचे उत्पन्न व इतर प्रशासकीय व जिल्हा परिषदांकडून उपलब्ध होणारे व अपेक्षित असलेले अनुदान याचा विचार करून ग्रामपंचायतचा पंचवार्षिक आराखडा तयार करणे. 2. पंचवार्षिक आराखडा तयार करीत असताना ग्रामपंचायतीमार्फत राबविल्या जाणाऱ्या विकास योजनावर लाभार्थी निवडीसह जानेवारी महिन्यात वार्षिक कृती आराखडा तयार करून एप्रिल मे मध्ये होणाऱ्या ग्रामसभेपुढे ठेवून ग्रामसभेची मान्यता घेणे. 3. विकास कामाची वर्गवार एकत्रित माहिती घेऊन योजनावर नोंदी वेगवेगळ्या ठेवून ग्रामपंचायत पातळीवरील योजनांची अंमलबजावणी सुरळीतपणे होत असल्याबाबत लक्ष ठेवणे. शेतीविषयक. 1. शासनाकडून तसेच जिल्हा परिषदेकडून वेळोवेळी जाहीर होणाऱ्या योजनांची माहिती प्राप्त करून ती ग्रामसभा, मासिक सभा व इतर सार्वजनिक सभामार्फत ग्रामस्थांपर्यंत पोहोचविणे व त्याबाबतची माहिती ग्रामस्थांना देणे. सदर योजनेच्या ग्रामस्थांना लाभ होण्याच्या दृष्टीने पंचायत समिती पातळीवरील तांत्रिक अधिकाऱ्याचे मार्गदर्शन घेऊन सदर योजना राबविणे. 2. दारिद्र्य रेषेखालील लोकांचे सर्वेक्षण करणे. 3. पात्र लोकांच्या मागणीनुसार नियमानुसार प्रकरणे तयार करणे, त्यांना मंजुरी घेणे व त्यानुसार खरेदी करून देणे. 4. नरेगा व वित्त आयोग इत्यादी योजनेची शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन परिपत्रकानुसार हाती घ्यावयाच्या कामाचे स्वरूप व पंचायत समितीच्या सहाय्याने नियोजन करणे.
5. ग्रामसभेपुढे कामाचे प्रस्ताव मान्यतेसाठी ठेवणे. 6. प्रस्ताव मान्य झाल्यानंतर सदर प्रस्ताव खातेप्रमुख तांत्रिक अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवणे. बांधकामावर देखरेख ठेवणे. कामाची पाहणी करून मूल्यांकन करण्यासाठी प्रस्ताव तांत्रिक अधिकारी यांच्याकडे पाठवणे. नरेगा योजनेअंतर्गत निर्माण झालेल्या मालमत्तेची नोंदणीही नोंदवहीत करणे व त्यावर देखरेख ठेवणे. सदर योजनेअंतर्गत जमाखर्चाची माहिती ग्रामसेवक व सरपंच यांच्या संयुक्त सहीने ग्रामसभेपुढे ठेवणे. कुटुंब कल्याण कार्यक्रम. 1. कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा प्रसार आरोग्य खाते व पंचायत समित्यांचे सरपंच व सभासद यांच्या सहकार्याने करणे. 2. कुटुंब कार्यक्रमाअंतर्गत शासनाकडून वेळोवेळी नवीन आलेल्या योजनांची माहिती ग्रामस्थांना देणे. कल्याणकारी योजना. 1. महिला बालकल्याण, समाज कल्याण, साक्षरता प्रसार, अंधश्रद्धा निर्मूलने इत्यादी कामे स्थानिक संस्था यांचे सहकार्य घेऊन या योजनांबाबत ग्रामसभेमध्ये जनजागृती करणे. 2. मोफत कायदेविषयक सहाय्य सल्ला देणे. या योजनेची माहिती जिल्हा व तालुका पातळीवरून घेऊन ती पंचायत व स्थानिक संस्थांद्वारे पंचायतीपुढे ठेवणे व ती ग्रामस्थांना करून देणे. तसेच या योजनांची अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही करणे. गाव माहिती केंद्र. ग्रामपंचायत क्षेत्रात माहिती केंद्राची स्थापना करून दूरदर्शन संच, रेडिओ व सार्वजनिक वाचनालय याच्याद्वारे शासनाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देणे. पशुसंवर्धनाबाबत विविध योजना. या योजनेसाठी प्रोत्साहन देणे व संकरित जनावरांच्या वाढीस उत्तेजन देणे. संकीर्ण. 1. गावाला शुद्ध पाणीपुरवठा करून अशा योजना सुस्थितीत ठेवणे, त्यांची दुरुस्ती व देखभाल करणे, शुद्धीकरणासाठी औषधाचा पुरेसा साठा करणे, पाणीवाटपाचे नियोजन, देखभाल व दुरुस्ती होणाऱ्या खर्चाइतकी पाणीपट्टी बसविणे. त्याबाबतचा अहवाल पंचायतीला सादर करणे आणि त्यावर पंचायतीने केलेल्या कारणीनुसार ग्रामपंचायत अधिनियमातील कलम 129 नुसार पाणीपट्टी आणि विशेष पाणीपट्टी वसुलीची कार्यवाही करणे.
2. पूर, दुष्काळ, भूकंप, टोळधाड, टंचाई, साथ रोग इत्यादी नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास त्याबाबत त्वरित संबंधित खात्याला कळवणे व ग्रामपंचायतीने आरोग्य खात्याच्या सहाय्याने प्राथमिक उपाययोजना करणे. याशिवाय जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व जिल्हा परिषदेचे इतर वरिष्ठ अधिकारी यांनी वरील कार्यसूचीमधील व त्याव्यतिरिक्त वेळोवेळी सोपविलेली इतर कामे पार पाडणे. अशा प्रकारे ग्रामसेवक यांनी शासनाने सांगितल्याप्रमाणे कार्यसूची अवलंबणे बंधनकारक आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.